पैंजनाचं घुंगरू पायरीवर वाजलं, पैंजनाचं घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. पैंजनाचं घुंगरू पायरीवर वाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी तुळजापूरला जाण्याची, हौस मला मोठी तुळजापूरला जाण्याची, तुळजा भवानीला हळदी कुंकू वाहण्याची. पैंजनाचं घुंगरू पायरीवर वाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी येरमाळ्याला जाण्याची, हौस मला मोठी येरमाळ्याला जाण्याची, येरमाळीच्या येडाईला लिंब नारळ वाहण्याची. पैंजनाचं घुंगरू पायरीवर वाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी कोल्हापूरला जाण्याची, हौस मला मोठी कोल्हापूरला जाण्याची, महालक्ष्मीला चोळी पातळ वाहण्याची. पैंजनाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी माहूरगडाला जाण्याची, हौस मला मोठी माहूरगडाला जाण्याची, रेणुका मातेला साज नथ वाहण्याची. पैंजनाचं घुंगरू पायरीवर वाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी वणीगडाला जाण्याची, हौस मला मोठी वणीगडाला जाण्याची, सप्तशृंगी देवीला डोळे भरून पाहण्याची. पैंजनाचं घुंगरू पायरीवर वाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं.